नमस्कार विद्यार्थी मित्र हो, चला तर आज आपण बघूया महात्मा गांधी यांच्याविषयी 10 ओळी भाषण. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव ओमकार आहे. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना गांधी जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. महात्मा गांधीजींचा जन्म 2 ऑक्टोबर रोजी गुजरातमधील पोरबंदर येथे झाला. त्यांचे पूर्ण नाव मोहनदास करमचंद गांधी असे होते. त्यांनी लंडन येथे शिक्षण घेऊन बॅरिस्टर ही पदवी मिळवली. इसवी सन 1930मध्ये त्यांनी 400 किमी लांबी दांडी यात्रा केली. इसवी सन 1944मध्ये त्यांना राष्ट्रपिता म्हणून संबोधले गेले. ते आयुष्यभर देशासाठी खूप झगडले. 2 ऑक्टोबर हा दिवस जगभरात आंतरराष्ट्रीय अहिंसा दिन म्हणून साजरा केला जातो. अशा या थोर पुरुषाचा मृत्यू 30 जानेवारी 1948 रोजी झाला. नक्कीच विद्यार्थी मित्र हो, तुम्हाला जर आमचा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनलला लाईक अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.